एकदा हॉस्पिटलमध्ये एक बेवारस प्रेत आलं, त्याला कोणी घ्यायला तयार नव्हतं. बेवारस मृतदेहांसाठी महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे, मृतदेहाला पोलीस उचलतात आणि त्याच्यावर बेवारस लिहितात आणि त्याचे सर्व अंत्यसंस्कार करून त्याचा विषय संपवतात. एखाद्या माणसाला पुढे मागे कोणी नाही, तसे कोणी नातेवाईक नाही, अशा माणसांचं आयुष्य कसं असणार, ते बेवारस. पण हे पाहून एक व्यक्ती अस्वस्थ झाली आणि तिने चक्क सव्वाशे अनाथ माणसांची जबाबदारी घेतली. या कार्याबद्दल त्यांना याच वर्षी padmashree purskar देखील मिळाला. आता कोण आहे ती व्यक्ती आणि कुठून मिळाली तिला ही प्रेरणा, कसा होता बाप माणसाचा प्रवास, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. एस टी स्टँड, हॉस्पिटल्स अशा ठिकाणी जर कोणी बेवारस बालक सापडलं तर त्या बालकाचं एक हक्काचं घर आहे ही जाणीव परतवाड्यातील आता शेकडो जणांच्या मनात रुजली आहे. या मुलांना शंकरबाबांच्या अनाथ आश्रमात नक्की जागा मिळेल याची कल्पना असल्यामुळे जर समजा कोणी असं अनाथ बालक सापडलं तर ते वझर आश्रमात आणलं जातं. तिथे shankarbaba त्या मुलाची जीव लावून देखभाल करतात, त्याचं संगोपन करतात. इतकंच नाही तर या मुला मुलींना त्यांचे नाव देखील देतात. Paratwada सोडल्यानंतर याच सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वझर नावाचं एक लहानसं गाव आहे. गेल्या जवळपास दोन तपांपासून ते अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात देखील प्रसिद्धीस आलंय. ते कशामुळे, तर एकोणीसशे नव्वद साली सुरू झालेल्या नंदनवनामुळे. या नंदनवनाचं नाव आहे स्वर्गीय अंबासपंत वैद्य अंध अपंग मतिमंद बेवारस मुलांचा ashram. तब्बल एकशे पंचवीस अंध अपंग मतिमंद मूकबधीर इत्यादी बालक इथे आहेत. तुम्ही सिंधुताई सपकाळ यांचं नाव ऐकलं असेल. आता त्या अनाथ मुलांच्या माई झाल्या. त्याचप्रमाणे हे शंकर पापळकर अनाथ मुलांचे पिता झाले. अशा या बाप माणसाचा प्रवास जाणून घेणं महत्वाचं ठरतं. हे shankarbaba पापळकर नेमके कोण आहेत, चला थोडं सविस्तर पाहूया. amravati जिल्ह्यातील Paratwada येथे मूकबधीर, divyang आणि रस्त्यावर बेवारस पडलेल्या मुलांना बापाचं प्रेम देणाऱ्या shankarbaba पापळकर यांचं वझर ashram आहे. संत श्री गाडगे बाबा यांच्या विचारांचा वारसा घेऊन शंकरबाबांनी जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य आयुष्यभर पाळलं आणि पाळतायत. shankarbaba पापळकर यांचा जन्म चौदा फेब्रुवारी एकोणीसशे बेचाळीस ला amravati जिल्ह्यातील परतवाड्यात झाला. ते धोब्याचा व्यवसाय करायचे. हळूहळू मोठे झाल्यावर शिक्षण पूर्ण करून ते पत्रकारितेकडे वळले. पण रस्त्यावरच्या अनाथ, अपंग, गतिमंद व divyang मुलांच्या वेदना त्यांना स्वस्थ बसू देत नव्हत्या. त्यामुळे त्यांनी अशा वंचित घटकांसाठी संगोपन आणि रिहॅबिलिटेशनसाठी त्यांचे संपूर्ण आयुष्य द्यायचं ठरवलं. नव्वदच्या दशकात त्यांनी वझर या गावात आश्रमाची स्थापना केली. या ठिकाणी अपंग, बेवारस, गतिमंद आणि अपंग मुलांचा सांभाळ करून भारतात एक रोल मॉडेल त्यांनी तयार केलं.
याबाबत बोलताना ते म्हणतात की सुरुवात झाल्यानंतर दोनशे मुलं आश्रमात होती. शासकीय कुठलंही अनुदान न घेता हे ashram सुरू आहे. शासनाने त्यांना अनुदानित तत्वावरची मान्यता देण्याचा प्रस्ताव ठेवला होता, पण त्यांनी तो नाकारला होता. समाजाकडून जे दान मिळतं त्यातून आश्रमाचा कारभार चालतो. सोबतच शेगाव संस्थान, अंबादास पंत बालगृहाचे संचालक प्रभाकर वैद्य यांच्याकडून मदत मिळत असते. अनुदान न घेता, कुठलाही ग्रँट न घेता काम करायचं, या मुलांना सेल्फ डिपेंडंट बनवण्याच्या दृष्टीने कार्य करायचं, या मुलांना शंकरबाबांचे नाव द्यायचे, हे या मॉडेलचे प्रारूप असल्याचं shankarbaba सांगतात. हे मॉडेल त्यांनी सरकारला देखील सादर केलंय. यावरून अनेक जण काम करत असल्याचं शंकरबाबांनी माध्यमांना सांगितलंय. आश्रमातल्या तीस मूकबधीर गतिमंद मुलामुलींचे लग्न शंकरबाबांनी लावून दिलं. अनाथ मुलांसाठी तर कन्यादान सुद्धा त्यांनीच केलंय. तर बारा जण शासकीय सेवेत असून त्यांना जगण्याचा अधिकार मिळालाय तो फक्त shankarbaba यांच्यामुळेच. आश्रमातील अठरा वर्षावरील जवळजवळ ऐंशी अनाथ मुलांना त्यांनी मतदानाचा अधिकार मिळवून दिलाय. आधार कार्डवर त्यांनी स्वतःच वडील म्हणून त्यांना नाव दिलंय. शंकरबाबांनी या परिसरात मुलांच्या साहाय्याने वनराई फुलवली आहे. ही मुलंच या झाडाझुडपांची देखभाल करतात. या आश्रमात काही मुलं अशी आहेत की ज्यांना अन्न आणि माती यातील फरकही समजत नाही. काही मानसिकदृष्ट्या विकलांग आहेत, काहींना शारीरिक व्याधी आहेत, तर काही कायमचे ब्लाइंड आहेत. सध्या या आश्रमात एकशे तेवीस मुलं मुली आहेत. या सगळ्यांना शंकरबाबांनी त्यांचं नाव दिलंय, रहिवासी दाखला दिलाय, जनधन योजनेचा लाभ दिलाय, त्यांची आजीवन काळजी घेण्याचा वसा त्यांनी घेतलाय. shankarbaba यांचे घर नाही, या मुलांसोबत वझर इथेच राहतात. मरेपर्यंत याच ठिकाणी ते राहणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. आता हे shankarbaba पापळकर गाडगे महाराजांना प्रत्यक्षात भेटलेत हे तुम्हाला माहिती आहे का? तर त्यांचा किस्सा असा आहे की अगदी लहान असताना एकोणीसशे चौपन्नच्या बहिरम यात्रेत शंकरबाबांनी संत गाडगे बाबांना पाहिलं. त्यांच्या आईला संत गाडगे बाबा मुलगी मानायचे. त्यांची आई नेहमी गाडगे बाबांच्या भेटीला आठवणीने त्यांना घेऊन जायची. माझी आई आणि गाडगे बाबांची अखेरची भेट एकोणीसशे छप्पन ला amravati च्या इरविन हॉस्पिटलमध्ये झाली. त्यावेळी ते आजारी होते. त्यांनी मला पाहिलं आणि घोंगडी काडी दिली असं शंकरबाबांनी सांगितलंय. गाडगे बाबांच्या मार्गावर चालत त्यांनी ashram परिसरात स्वच्छतेचा मूलमंत्र अंमलात आणलाय. झाडे लावण्याची उपक्रमही झाडे लावण्याचा उपक्रमही यातूनच पुढे आला. ashram परिसरात पंधरा हजार झाडे लावून त्यांनी जगवण्याचं कार्य divyang बेवारस मुलांच्या माध्यमातून सुरू केलंय. पण अनाथ बेवारस divyang मुलांचा प्रश्न बिकट आहे. ते सोडवण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचं बाबांनी वाटतं. बेवारस आणि divyang रिहॅबिलिटेशन कसं होईल याकडे बाबांनी लक्ष दिलंय. पण कायद्यात अठरा वर्षावरील मुलांना रिमांड मधून काढून टाकतात. यावर ठोस कायदा व्हायला पाहिजे असं त्यांना वाटतं. त्यांच्या आश्रमात वयाच्या अठरा वर्षानंतर ही मुलं राहतात. अठरा वर्षानंतरच्या मुलांना मरेपर्यंत रिमांडला राहू द्या, त्यांना संपूर्ण संरक्षण वझर मॉडेल प्रमाणे करा आणि त्यांचं पुनर्वसन फक्त पंतप्रधान मोदीच करू शकतात असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. या जगातल्या कित्येक व्यक्तींचा परिचय आपल्याला त्यांच्या कामाची दखल घेतल्याशिवाय होत नाही, कारण मुळामध्येच ते स्वतःच्याच कामात आणि नुसत्या कामातच नाही तर समाज उपयोगी कामात इतके गुंतले असतात की त्यांना बाहेरच्या जगाविषयी माहिती असणं किंवा बाहेरच्या जगाला सामोरे जाणं हेही माहीत नसतं. अर्थात त्यांच्या सेल्फलेस कामांमुळे ते कधी ना कधी तरी या बाहेरच्या जगापर्यंत पोहोचतात आणि असेच आहेत सगळ्याच अनाथांचे shankarbaba Papalkar. त्यांच्या या कामाचा आढावा घेतल्यावर त्यांच्या विषयीचा आदर हा नक्कीच वाढतो. अशाच अनेक shankarbaba पापळकरांची आज समाजाला गरज आहे. आता त्यांच्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांचे कार्य हे इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी माध्यमे अजून का प्रयत्न करत नाही आणि तुम्हाला अजून अशा कोणत्या व्यक्तींबद्दल जाणून घ्यायला आवडेल याबाबत तुम्ही मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.